नमस्कार. चला, आज एका आधुनिक इलेक्ट्रिशियनच्या कामाचा आराखडाच बघूया. म्हणजे हे असं क्षेत्र आहे ना, जे आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग आहे, पण त्यात आत काय काय असतं ही गुंतागुंत आपल्याला सहसा कळत नाही. तर चला मग, हा प्रवास सुरू करूया. कधी विचार केलाय की एक मॉडर्न इलेक्ट्रिशियन नक्की काय शिकत असेल? म्हणजे फक्त वायर जोडणं इतकंच काम असतं का, की त्या पलीकडेही काही असतं त्यांच्या ट्रेनिंगमध्ये? तर याच प्रश्नाचं उत्तर शोधायला आपण एका व्होकेशनल कोर्समधल्या तब्बल 112 धड्यांचा आढावा घेणार आहोत. आणि हा अभ्यासक्रम आपल्याला अगदी बेसिक गोष्टींपासून ते थेट उद्याच्या टेक्नॉलॉजीपर्यंतचा अख्खा प्रवास दाखवणार आहे. कुठल्याही गोष्टीची सुरुवात अर्थातच बेसिक सिद्धांतांपासून होते आणि इथे सगळा खेळ आहे वीज आणि चुंबकत्वाच्या मूलभूत नियमांचा. हाच खरं तर या संपूर्ण फील्डचा पाया आहे. सुरुवातीलाच बघा, शिकणाऱ्याला एका महत्त्वाच्या गोष्टीची ओळख करून दिली जाते. ती म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू. धडा 2मध्ये आहे DC generator, जो गतीमधून वीज बनवतो. आणि मग धडा 11मध्ये आहे DC motor, जी विजेमधून गती निर्माण करते. अगदी उलट. या दोन्ही गोष्टींवर कमांड मिळवणं हे खूप महत्वाचं आहे.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे ट्रेनिंग फक्त वायर जोडण्यापुरतं नाहीये, नाही नाही. यात EMF equation म्हणजे धडा 4 पासून ते अगदी टॉर्क आणि फ्लक्स रिलेशनपर्यंत म्हणजे धडा 15, या सगळ्या मशीनच्या मागे जे फिजिक्स आहे ना, त्याची अगदी खोलवर जाऊन समज दिली जाते.
ठीक आहे, मग एकदा हे बेसिक सिद्धांत पक्के झाले की मग पुढचा टप्पा येतो आणि तो म्हणजे ह्या ज्ञानाचा वापर करून इंडस्ट्रीमधल्या मोठमोठ्या पॉवरफुल मशीन्सना काबूत आणणं. आणि इथे मग सगळं लक्ष केंद्रित होतं इंडस्ट्रीच्या वर्कहॉर्सवर, म्हणजेच थ्री फेज इंडक्शन मोटर. धडा 24मधनं ह्याची सुरुवात होते. कारण काय की जवळपास प्रत्येक फॅक्टरीमध्ये तुम्हाला ही मोटर दिसणारच.
अभ्यासक्रम कसा पुढे जातो ते बघा, खूप लॉजिकल आहे. स्टेप 1, आधी तत्व समजून घ्या, धडा 24. स्टेप 2, मग त्याची रचना कशी आहे ते बघा, धडा 25. स्टेप 3, मग त्याला सुरू करणारे स्टार्टर्स शिका, धडा 29. आणि शेवटी स्टेप 4, त्याच्या स्पीडवर कंट्रोल कसा मिळवायचा, धडा 38. म्हणजे बघा, अगदी पद्धतशीरपणे एक एक स्किल तयार होत जातं.
आणि या कोर्समध्ये किती खोलवर शिकवतात याचा अंदाज यावरून येतो की यात साध्या DOL स्टार्टरपासून म्हणजे धडा 30 ते अगदी कॉम्प्लेक्स अशा ऑटोमॅटिक स्टार डेल्टा स्टार्टरपर्यंत म्हणजे धडा 32, सगळ्या वेगवेगळ्या पद्धती एकदम डिटेलमध्ये शिकवल्या जातात. पण फक्त ताकद असून भागत नाही, बरोबर? या आधुनिक पॉवरला इंटेलिजंट म्हणजे बुद्धिमान कसं बनवतात? आणि इथूनच हा सगळा प्रवास एका अगदी नव्या मायक्रोस्कोपिक दिशेने वळतो.
आता आपण एंट्री करतोय इलेक्ट्रॉनिक्सच्या युगात. इथे सगळं कंट्रोल डिजिटल आहे आणि एका क्षणात होतं. हा एक प्रचंड मोठा आणि महत्त्वाचा बदल आहे. आणि या इलेक्ट्रॉनिक युगाचा पाया, त्याचा सगळ्यात महत्त्वाचा बिल्डिंग ब्लॉक म्हणजे सेमीकंडक्टर. धडा 65मध्ये याचा अभ्यास आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक असा पदार्थ आहे ज्याची वीज वाहून नेण्याची क्षमता कंडक्टर आणि इन्सुलेटरच्या मध्ये कुठेतरी असते आणि याच मटेरियलवर सगळं मॉडर्न इलेक्ट्रॉनिक्स उभं आहे. त्यानंतर येतो PN junction diode, धडा 66. हे एक असं छोटंसं इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे जे करंटला फक्त एकाच दिशेने जाऊ देतं. असं समजा की विजेसाठी हा एक वन वे रस्ता आहे. आणि मग येतो ट्रान्झिस्टर, धडा 70. हा तो शोध आहे ज्याने अक्षरशः सगळं जग बदलून टाकलं. हे एक छोटंसं डिव्हाइस इलेक्ट्रॉनिक सिग्नलला मोठं करतं किंवा स्विच करतं. खरं तर आजच्या सगळ्या सर्किट्सचा आत्माच आहे हा. ओके, तर आता हे छोटे छोटे इलेक्ट्रॉनिक पार्ट्स एकत्र जोडून इंटेलिजंट कंट्रोल सिस्टीम कशी बनवतात ते बघूया. म्हणजे आपण आता या सिस्टीमचा मेंदू कसा बनतो हे समजून घेणार आहोत. धडे 83 ते 85मध्ये relay, timer, limit switch, MCB यांसारख्या वेगवेगळ्या घटकांचा अभ्यास आहे. आणि हे सगळे घटक जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक कॉम्प्लेक्स आणि तितकीच सुरक्षित ऑटोमॅटिक सिस्टम तयार होते. आणि याच बेसिक ज्ञानाच्या पायावर पुढे मग AC आणि DC ड्राईव्हसारख्या ॲडव्हान्स सिस्टम्स शिकायला मिळतात. धडा 90 आणि 92 यांच्यामुळेच मोटरच्या स्पीडवर एकदम अचूक, प्रिसाईज कंट्रोल मिळवता येतो. चला, आता ह्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्याकडे वळूया. आता आपण बघणार आहोत की हे सगळं ज्ञान आपल्या सर्वात मोठ्या इलेक्ट्रिकल सिस्टमवर, म्हणजे वीज तयार करण्यापासून ते ती घराघरात पोहोचवण्यापर्यंत कसं लागू होतं.
या अभ्यासक्रमाचं वैशिष्ट्य बघा. यात पारंपरिक ऊर्जा स्रोत म्हणजे थर्मल धडा 97 आणि हायड्रो धडा 98 यासोबतच अपारंपरिक स्रोत जसे की सोलार धडा 100 आणि विंड एनर्जी धडा 102 या दोन्हींचा समावेश आहे. म्हणजे अगदी कंप्लीट पिक्चर मिळतो.
आता हा आकडा बघा, धडा 103. हा नंबर महत्वाचा आहे. का ते सांग. कारण हा धडा आपल्या आजच्या जगाचा जो कणा आहे ना, म्हणजे ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन नेटवर्क, त्यावर फोकस करतो. अहो, वीज तयार करणं हे तर फक्त अर्धं काम झालं. ती सुरक्षितपणे आणि एफिशियंटली सगळीकडे पोचवणं तितकंच किंबहुना जास्त महत्वाचं आहे. आणि आता या प्रवासाचा अगदी शेवटचा आणि सगळ्यात मॉडर्न टप्पा, धडा 111. हा अख्खा प्रवास कुठे येऊन थांबतो माहितीये? तर आजच्या काळातल्या सगळ्यात महत्त्वाच्या टेक्नॉलॉजीपैकी एकावर, आणि ती म्हणजे EV चार्जिंगच्या बेसिक्सवर. यावरूनच कळतं की हे ट्रेनिंग किती रेलेव्हंट आणि थेट भविष्याशी जोडलेलं आहे. तर हा अभ्यासक्रम आजच्या काळासाठी एक तयार इलेक्ट्रिशियन घडवतो. पण विचार करायला लावणारा प्रश्न हा आहे की उद्याच्या इलेक्ट्रिशियनला कोणती स्किल्स परिभाषित करतील? याच प्रश्नासोबत आजचा हा आढावा इथेच थांबूया.